नवसंकेत न्यूज, अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत.
शाहू महाराज जयंतीनिमित्त हेरले वाचनालयात आशिष पाटील यांचा सत्कार. हेरले, तालुका हातकणंगले. शाहू महाराज जयंतीनिमित्त हेरले येथील कै वालुबाई मगनचंद शहा सार्वजनिक वाचनालय हेरले यांच्या वतीने आशिष राजकुमार पाटील यांचा महाराष्ट्र शासनाच्या सहाय्यक कृषी अधिकारी पदावर झालेल्या यशस्वी निवडीबद्दल सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमात वाचनालयाचे अध्यक्ष सातलिंग तोडकर यांच्या हस्ते आशिष पाटील यांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक ग्रंथपाल अश्विनी परमाज यांनी केले. यावेळी उपाध्यक्ष अण्णासाहेब चौगले आणि नवनियुक्त अधिकारी आशिष पाटील यांनी मनोगत व्यक्त करत उपस्थितांचे आभार मानले.
वाचनालयाने माझा इथं सत्कार केला त्याबद्दल मी पहिला सर्वांचा आभार मानतो. आजकाल कसं झालंय म्हणजे सगळीकडे स्पर्धा इतकी वाढली की कुठली का विना पोस्ट असू दे किंवा कुठली का विना नोकरी असू दे, हे मिळवणं आजकालच्या स्पर्धेच्या युगात साधं नाही आहे. तर सुरुवात ही कायम शून्यापासूनच होते. जर आपल्याकडे तसं मार्गदर्शन करणारी माणसं असतील, सपोर्ट करणारी माणसं असतील, आपल्यावर विश्वास ठेवणारी माणसं असतील आणि सगळ्या जर व्यस- गोष्टी व्यवस्थित आपल्या ह्याच्या जुळून आल्या तर यश हे नक्कीच आहे, हे मला फक्त इथं सांगायचं होतं. आज माझी निवड झाली, असं गावातल्यांच्या गावातल्या अजून मुलांची निवड व्हावी, या वाचनालयाचं या गावाचं नाव मोठं व्हावं एवढंच मला वाटतं.
कार्यक्रमाला वाचनालयाचे सर्व सदस्य, ग्रामस्थ, विद्यार्थी, अनेक मान्यवर उपस्थित होते. शाहू महाराजांच्या विचारांना साजेसा आज हा प्रेरणादायी उपक्रम ठरला.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.